हॅलो व्ह्युअर्स, आज आपण या व्हिडिओमध्ये पेसाबाबत एक आनंदाची बातमी आलेली आहे, तिच्याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. असेच महत्त्वाचे व्हिडिओज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्या चॅनलवर आपण लांबण न लावता टू the point video घेत असतो, म्हणजेच तुम्हाला येथे शॉर्ट आणि टू the point video मिळून जातील. चला तर मग आता बघूया काय न्यूज आहे. आदिवासींच्या साडेबारा हजार जागा भरा असा आदेश दिलेला आहे. आता डायरेक्ट बघा, सामान्य प्रशासन विभागाचे निर्देश आहेत जनरल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटचे, त्यामुळे आता जाहिरात येणार आहे आणि ही जाहिरात मेगा भरतीची असणार आहे. हे पहा, आता जाहिरातींची प्रतीक्षा. आदिवासींसाठी राखीव असलेल्या बारा हजार पाचशे पदांच्या पदभरतीची कार्यवाही तात्काळ करावी असे निर्देश सामान्य प्रशासन विभागाने सर्व मंत्रालयीन विभागातील अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव यांना दिले आहेत. याबाबत यवतमाळ येथील ट्रायबल फोरम या संघटनेने वारंवार पाठपुरावा केला होता. राज्यात आदिवासींसाठी राखीव मात्र बिगर आदिवासींनी बळकावलेल्या पदांची भरती रखडली होती. अनुसूचित जमातींचे प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्याचे आदेश एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी देण्यात आले होते. सदर अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केल्यामुळे अनुसूचित जमातीची रिक्त झालेली पदे संबंधित विभागांनी कालबद्ध कार्यक्रम आखून विशेष भरती मोहीम राबवायची होती. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अखत्यारीतील पदे भरण्याची कार्यवाही एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत पूर्ण करायची होती. तसेच गट क व गट ड मधील पदे भरण्याची कार्यवाही एकतीस जुलै दोन हजार तेवीसपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश चौदा डिसेंबर दोन हजार बावीसला देण्यात आले होते. हे सर्व झालं, परंतु दीड वर्ष लोटून गेले तरी विशेष भरती मोहीम राबविण्यात आलेली नव्हती. आणि आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर शासनाने विनाविलंब, हे पहा इथे विनाविलंब पदभरतीचे निर्देश दिले. या संदर्भात तेरा ऑगस्ट रोजी आदेश निर्गमित केले असून या आदेशावर उपसचिव खडसे यांची स्वाक्षरी आहे. मात्र बेरोजगार आदिवासी उमेदवारांच्या आशा पल्लवित झाल्या असून त्यांना जाहिरातींची प्रतीक्षा लागली आहे. ही कहाणी आपल्याला सर्व माहीतच आहे. त्यांनी आदेश दिले होते चौदा डिसेंबर दोन हजार बावीसला भरती प्रक्रिया पूर्ण करायची होती. परंतु आता आनंदाची बातमी ही आहे की आता मेगा भरती जाहिरात येणार आहे. आणि दुसरी आनंदाची बातमी ही आहे की ज्यांच्या नियुक्त्या रखडलेल्या आहेत त्यांच्या नियुक्त्या पण आता देणार आहेत, कारण जाहिरात येत आहे याचा अर्थ काय, अगोदरचे जे प्रलंबित मुद्दे आहेत ते मार्गी काढावे लागणार आहेत आणि ते मुद्दे मार्गी काढल्याशिवाय ते अशी मेगा भरती जाहिरात देऊ शकत नाहीत. आणि त्याचा काय अर्थ राहील की तुम्ही अगोदरच नियुक्त्या दिल्या नाहीत आणि पुन्हा एक जाहिरात काढतात. तर दोन्हीकडून सुद्धा आपल्याला आनंदाची बातमी आहे, म्हणजे ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही त्यांना आता संधी आलेली आहे आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना नियुक्ती मिळणार आहे. त्याच्यासाठी प्रयत्न केले होते आमदार धुर्वेंनी. आदिवासीच्या पदभरतीसाठी आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांनी दोन मार्च दोन हजार एकवीस रोजी एकतीस विधानसभेत तारांकित प्रश्न विचारला होता. त्यावर तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी पदे भरण्याची लेखी हमी देऊनही पदे भरण्यात आली नव्हती. त्यानंतर पुन्हा दहा मार्च दोन हजार बावीस रोजी विधानसभेत भरतीबाबत चर्चा झाल्यावर तत्कालीन राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांनी पदे भरण्याचे आश्वासन दिले, तरीही पदभरती करण्यात आली नव्हती. शेवटी पदभरतीसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी आमदारांनी निवेदन दिले. या निवेदनावर कार्यवाही होऊन बारा हजार पाचशे पदभरतीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. पदे किती असणार आता? बारा हजार पाचशे. पेसा भरतीच्या लढाईमध्ये आपले चॅनल Spardha Yug सदैव तुमच्या सोबत आहे, हा माझा तुम्हाला शब्द आहे. आशा करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.